नोकरीपेक्षा उद्योजक बनण्याकडे लक्ष केंद्रित करा, राम रेड्डी यांचे आवाहन. विद्यार्थ्यांनी एखाद्या कल्पना व प्रकल्पांना घेऊन पुढे जावे, त्यावर काम करावे. दुसऱ्यांच्या हाताखाली काम करण्यापेक्षा छोटे मोठे उद्योग व्यवसाय उभा करून उद्योजक बनण्याकडे विद्यार्थ्यांनी लक्ष केंद्रित करावे, असे आवाहन बालाजी अमाइन्सचे कार्यकारी संचालक डी राम रेड्डी यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील वाणिज्य व व्यवस्थापन संकुलनामार्फत पी एम उषा योजनेअंतर्गत उद्योजकता जोपासणे या विषयावर आयोजित राज्यस्तरीय कार्यशाळेचे उद्घाटन राम रेड्डी यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, स्पेनका वॉटरचे सुहास आदमाने, विद्यापीठाचे वित्त व लेखाधिकारी महादेव खराडे, वाणिज्य व व्यवस्थापन संकुलनाचे प्रभारी संचालक डॉक्टर आर एस मेंते आदींची प्रमुख उपस्थिती होती. उद्योजक राम रेड्डी म्हणाले की विद्यार्थ्यांनी रेडीमेड जॉबच्या मागे न लागता स्वतः उद्योजक होण्यासाठी विद्यार्थी दशेपासूनच काम करावे. कष्ट, संयम, जिद्द व संघर्षाच्या बळावर उद्योग व्यवसायात निश्चित यश प्राप्ती होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी एखाद्या उद्योगाचे व्यवस्थितरित्या अभ्यास करून उद्योग सुरू करण्यासाठी प्रयत्न करावे. त्याचबरोबर कुटुंबाचीही मदत विद्यार्थ्यांनी घ्यावी, असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा म्हणाले की उद्योग व्यवसायामुळे रोजगाराच्या संधी निर्माण होण्याबरोबरच उद्योजकाचा आर्थिक विस्तार देखील उंचावतो. देशाच्या प्रगतीत उद्योगाचा महत्त्वाचा वाटा आहे. आर्थिक उलाढाल यामुळे मोठ्या प्रमाणात होते. विद्यार्थ्यांनी उद्योजकतेकडे वळावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी स्पेनका वॉटरचे सुहास आदमाने यांनी उद्योजक कसा घडलो याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. डॉक्टर आर एस मेंते यांनी संकुलनाची माहिती दिली. डॉक्टर जयश्री मुंडेवाडीकर आणि प्राध्यापक वनिता वनवाने यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला. प्राध्यापक सय्यद यांनी आभार मानले.